पालखी बीड जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं आहे आणि एकूण जर आपण पाहिलं तर हा आषाढी वारीचा सोहळा आता आपण पाहू शकतोय की आता मोठ्या उत्साहामध्ये सुरू झालेला आहे. आषाढी म्हणलं की विठुरायाच्या दर्शनाची ओढ लागते. आपल्यासोबत मुक्ताईची जी पालखी आहे या संदर्भात माहिती देण्यासाठी महंत आहे. काय वैशिष्ट्य आहे मुक्ताबाई पालखीचं?
हो, वैशिष्ट्य या पालखीचं बरंच आहे, पण एक वैशिष्ट्य आहे की महाराष्ट्रातून जे प्रमुख संत आहेत त्यामध्ये निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम त्या सात संतांमध्ये स्त्री संत म्हणून एकमेव मुक्ताबाई आहे. आणि सर्वात लांबून निघणारा हा पालखी सोहळा सर्वात आधी निघणार आहे, सर्वात आधी पंढरपूरला पोहोचणार आहे आणि सगळ्या संतांना सामोरे जाऊन त्यांना सन्मान आणि पंढरपूरमध्ये प्रवेश मिळवून देणारा पालखी सोहळा म्हणून या सोहळ्याचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. जवळजवळ 6 जिल्ह्यातून प्रवास आहे, 600 किलोमीटरचा अंतर आहे आणि बरेचसे घाट, म्हणजे 4 घाट या सोहळ्यामध्ये आम्हाला मुक्ताईनगर ते पंढरपूर लागतात. तापी तीर ते भीमा तीर असा प्रवास आहे. या सोहळ्यामध्ये 3 स्नान होतात. पहिले आम्ही तापी तीराचं स्नान करतो, नंतर जालना जिल्ह्यामध्ये जेव्हा आम्ही जालना जिल्ह्याचा निरोप घेतो आणि बीड जिल्ह्यामध्ये प्रवेश करतो तेव्हा गोदावरी स्नान करून करतो. जसा माऊलीच्या सोहळ्यामध्ये नीरा स्नान आहे तसं या पालखी सोहळ्यामध्ये गोदावरीचं एकमेव स्नान आहे आणि पंढरपूरला चंद्रभागा स्नान आहे. 4 घाट, 3 स्नान, 6 जिल्ह्याचा प्रवास, 317 वर्षाची प्रदीर्घ परंपरा, 600 किलोमीटरचं अंतर आणि मराठवाडा, मध्य प्रदेश, खानदेश आणि विदर्भ 4 भौगोलिक प्रदेशातून निघणारा हा पालखी सोहळा आहे. हे या पालखी सोहळ्याचं एक स्वतंत्र आगळं आणि वेगळं वैशिष्ट्य आहे.
बीड जिल्ह्यामध्ये काय विशेष?
बीड जिल्ह्यामधलं वैशिष्ट्य असं आहे की ज्ञानोबारायांचे आदिशक्ती मुक्ताबाईंचं आजोबा गोविंद पंत कुलकर्णी त्यांची बिंदुसरेच्या तीरावर समाधी आहे. आणि मग बीड जिल्ह्याचं या पालखी सोहळ्याचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. ते वैशिष्ट्य असं आहे की परकीय सत्तेमध्ये मोगल साम्राज्यामध्ये हा पालखी सोहळा या जिल्ह्यातून निर्विघ्नपणे ज्यांनी पार पाडून दिला ते मुंडे बंधू चपळगावकर त्या काळामध्ये त्यांनी फार मोठं सहकार्य केलं. म्हणजे निजामशाहीमध्ये सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये कुठल्याच प्रकारचं इंटरप्शन या पालखी सोहळ्याला आलं नाही. हा निर्विघ्नपणे त्या काळामध्ये गेला आणि कोरोनाच्या कालखंडामध्ये सुद्धा अखंड म्हणजे अविरतपणे कुठलाच खंड न पडता हा पालखी सोहळा चालत राहिला. बीड जिल्ह्यामध्ये त्याचं फार मोठं उत्स्फूर्त स्वागत होते. प्रशासन आम्हाला जेव्हा आम्ही मुक्ताईनगरवरून निघतो तेव्हा बीड जिल्ह्यामध्ये जे प्रशासन आहे तिथली जी सगळी व्यवस्था आहे ही एक वैशिष्ट्यपूर्ण व्यवस्था आहे. पूर्वीच्या कालखंडामध्ये बीडमध्ये शहरामध्ये पालखी सोहळ्याच्या स्वागताला लेझिम, तिथले तालीम करणारे जे होते पथकं, ते सुद्धा मलखांब त्यांनी स्वागत करत होते. नंतरच्या कालखंडामध्ये बँड वगैरे हे आले, त्याच्यामुळे ते स्वागत होत होतं. आता काल बाहेर त्या गोष्टी झाल्या आणि त्या बँडवाल्यांचे असं मनोगत होतं की मुक्ताईंच्या समोर आम्ही बँड लावला की आम्हाला वर्षभर चांगल्या तारखा भेटतात, अशी त्यांची भावना होती. आणि मग आता सर्वात मुक्ताईनगर ते पंढरपूरमध्ये या सोहळ्याचं जे स्वागत होते हे बीड जिल्ह्यामध्ये होते, तसं कुठंच होत नाही.
ऊन, वारा, पाऊस हे सगळी चिंता न करता वारकरी विठुरायाचे दर्शन.
त्याचं कारण असं आहे, वारकरी संप्रदाय किंवा वारकरी काया वाचा म्हणे जीवे सर्वस्व उदार, बाप रखुमा देवर विठ्ठलाचा वारी कर. आम्ही ज्या दिवशी निघालो 6 जूनला, तब्बल 30 किलोमीटरचा प्रवास होता आणि जवळजवळ 40, 45, 48 डिग्रीपर्यंत तापमान होतं. तरीसुद्धा कुठल्याच प्रकारचं वारकऱ्यांनी काही कुठला कुठला त्यांना दुःखच झालं नाही. पाऊस असताना आम्ही पावसातसुद्धा भिजत येतो, उन्हामध्ये चालत येतो. याचं कारण असं आहे, मुक्ताबाईचा फार मोठा पदर आहे. आईसाहेब आपल्या कृपेची सावली प्रत्येक वारकऱ्यावर करतात आणि आबाल वृद्धापासनं तर लहानापासून मोठ्यापर्यंत, वृद्धापर्यंत चालण्याची सामर्थ्य शक्ती मुक्ताई देतात, संकटावर मात करण्याची शक्ती देतात. नवे नवे आपण उचललेलं पाऊल परत ठेवून उचलल्याचं सामर्थ्य आदिशक्ती मुक्ताबाईंचं असल्यामुळं कुठल्याच प्रकारचा उन्हाचा पावसाचा त्रास होत नाही. आपण निघाल्यापासनं तर पोहोचेपर्यंत आणि पोहोचून पुन्हा परत मुक्ताईनगरपर्यंत पोहोचेपर्यंत मला तरीसुद्धा जवळजवळ मी 89पासून या पालखी सोहळ्यामध्ये चालतो. 35-36 वर्षाचा मला प्रदीर्घ अनुभव आहे. त्याचा जर विचार केला तर कुठल्याच प्रकारचं व्यत्यय, अडथळा आणि अडचण मुक्ताबाई येऊ देत नाही, असा माझा व्यक्तिगत अनुभव आहे.
जे रिंगण सोहळे होतात याबाबत काय?
हा, आता आमचा रिंगण सोहळा एक आम्ही भरोसा फाट्यावर करणातून पावसामुळे तो झाला नाही. आता या गेवराईचं पुढे आपण निघालो की गडी कारखान्यावर आम्ही एक गोल रिंगण करतो. बीड शहरामध्ये एक उभं रिंगण करतो आणि वाकवडला जिथं बालूमामाचं मंदिर आहे तिथं आम्ही भंडारा उधळून एक रिंगण करतो. तसे 3-4 रिंगण आपल्या सोहळ्यासोबत होतात. नगारखाना आमच्यासोबत आहे, 2 अश्व आहेत आणि ते रिंगण करतात.
आध्यात्मिक खूप मोठी शक्ती आहे. याकडे आपण जर पाहिलं तर जी युवा पिढी आहे ही थोडी अलिप्त वाटते.
आमच्या पालखी सोहळ्याचा जर तुम्हाला सांगायचा प्रसंग आला किंवा तर आमच्यामध्ये फार युवक आहेत, म्हणजे तरुण मंडळी आहेत. त्यांना या काळामध्ये चंगळवादाच्या या दुनियेमध्ये त्यांना कुठंतरी शांती मिळाली पाहिजे आणि ती या पालखी सोहळ्यामध्ये, संत विचारामध्ये मुक्ताईसोबत चालून जर मिळत असेल तर त्यांनी इथं सामील व्हावं म्हणून ते बरेचसे युवक आमच्यामध्ये सामील झालेले आहेत. महिलासुद्धा बहुसंख्येने या मुक्ताबाईंचा महिलांचाच हा सोहळा असल्यामुळं महिलासुद्धा या सोहळ्यामध्ये आहेत.
काय मिळतं 20-25 दिवस रस्त्याने विठुरायाचं दर्शन होतं?
मला वाटत नाही, नकळे दिवस की राती अखंड लागलीशी प्रीती. दिवस कळत नाही, तारीखातले कुठला वार कुठला कळत नाही, कारण हे सगळी मंडळी आदिशक्ती मुक्ताबाईंच्या विचाराने, संत विचाराने, वारकरी संप्रदाय विचार आणि वसा स्वीकारून वाटचाल करत असल्यामुळं, कारण आपण गतिमान युगामध्ये आहोत. हे युग कसं आहे, गतिमान आहे, पण गतिमान युगामध्ये नीतिमान असणं गरजेचं आहे आणि ती नीतिमत्ता संत विचाराशिवाय तुम्हाला कोणी सांगू शकत नाही. तुकोबाराय स्पष्ट बोलतात, आम्हा हे कौतुक जगा द्यावी नीत, करावे फजित चुकती ते. ते नीतिमत्तेचं वातावरण या पालखी सोहळ्यामध्ये, या संत विचारामध्ये, संत काशीमध्ये असल्यामुळं सर्व युवकांनी या विचाराची कास धरावी आणि धरली असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न आहे, पंढरपूरमध्ये मोठ्या लाखोचा समुदाय असतो, सर्वांचं दर्शन होतं?
आता पंढरपूरमधला वारकरी संप्रदायामधला विचार असा आहे, दर्शन जरी झालं नाही तर वारीमध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्या क्षेत्राचा विधी आहे, पुंडलिकरायाचं दर्शन, चंद्रभागेचं स्नान आणि प्रदक्षिणा, कळसाचं दर्शन. कळसाचं जरी दर्शन झालं तरी तुका म्हणे मोक्ष देखील कळस, तात्काळ हा नाश. कारण वारीमध्ये परमात्मा कळसामध्ये असतात. कळसाचं दर्शन झालं की पांडुरंगाचं दर्शन झालं. पांडुरंगाच्या दर्शनापेक्षा पंढरपूरमध्ये प्रवेश केला, चंद्रभागेचं स्नान केलं, प्रदक्षिणा केली, कीर्तन भजन केलं आणि पुंडलिकरायाचं दर्शन घेतलं की पंढरीनाथाच्या दर्शनाचं फळ मिळालं. ही वारकरी भावना असल्यामुळं फार दर्शनाला आम्ही काही महत्त्व देत नाही.
धन्यवाद बाबा. आपण पाहतोय की जो आषाढी निमित्त वारकरी आता पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेला आहे, त्या ठिकाणी विठुरायांचं दर्शन जरी नाही झालं तरी पंढरपूरमध्ये कळसाचं दर्शन झालं तरी ही मंडळी विठुरायाचं दर्शन झाल्याचं मानतात. आपण पाहतोय मोठा उत्साह या वारकऱ्यांमध्ये दिसून येत आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर दांडे, गेवराई.